भारतीय जनता पार्टी ठाणे व संस्कार सेवाभावी संस्था तसेच सखी महिला बचत गट व मैत्री महिला बचत यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्याच्या चंदनवाडी परिसरात प्रभागातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप संस्कार सेवाभावी संस्थेचे सचिव संतोष साळुंखे यांच्या वतीने नुकतेच करण्यात आलं. चला शिकू आणि शिकवूया, एक विकसित भारत घडवूया हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून संस्कार सेवाभावी संस्थेचे सचिव संतोष साळुंखे गेल्या बावीस वर्षापासून वह्या वाटप उपक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून व मार्गदर्शनाखाली करत असतात. कालसुद्धा या उपक्रमाचा शुभारंभ आमदार संजय केळकर, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, माजी नगरसेवक नारायण पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी चंदनवाडी परिसरातील हजारो गरजू विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. सदर प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाचे सचिव सचिन केदारी, जिल्हा सचिव माधुरी मेटांगे, भाजपाचे वृंदावन पाचपाखाडी मंडळ अध्यक्ष प्रमोद घोलप, प्रभाग क्रमांक बाराचे अध्यक्ष विलास हरपाल, मंडळ उपाध्यक्ष रामजी पांडे, मंडळ उपाध्यक्ष रोहन राऊळ, ठाणे शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य डी आर कदम, भाजप महिला कार्यकर्त्या माधवी भुवड, भाजप स्लम सेलचे उमेश सोनकर यांच्यासह विद्यार्थी, पालक, पदाधिकारी व कार्यकर्ते बंधू भगिनी मोठ्या संख्येने या उपक्रमाला उपस्थित होते.
पुढे पाठवा एकदम.
आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने सुरू आहे.
त्यांचा पण पुष्पगुच्छ देऊन
यावेळी संतोष साळुंखे मान्यवरांचा.
त्यांचा सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
उद्या नाही आहे, असेल, त्यामुळे इकडे नाही वाटलं. वर्षीप्रमाणे आम्ही विविध भागामध्ये गरजू गरीब विद्यार्थ्यांकरता वही वाटप करतो. गेली जवळजवळ वीस वर्षाच्यापेक्षा जास्ती वर्ष झाली असतील की दरवर्षी वह्या पुस्तकाचं वाटप जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना द्यायचं. काही वेळेला ट्रायबल एरियामध्ये देखील, काही तालुक्यांमध्ये देखील आम्ही हे वाटप करतो. खरं म्हणजे शिक्षण हे कोणाचंही खंडित होता कामा नये, मग तो गरीब असो, आणि त्याच्यामुळे जेवढी म्हणून त्यांना ताकद देता येईल तेवढी देण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. आणि या शहरामधल्या विविध अशा पंधरा विभागामध्ये ह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम या सगळ्या आठवडाभर चालतो. जवळजवळ चौदा हजार वह्या याचं वाटप जे आहे ते या तीन दिवसामध्ये कालपासून सुरू झालं आहे. काल, आज, उद्या निश्चितपणे होणार आहे आणि विद्यार्थ्यांनाही त्याचा निश्चितपणे लाभ होतो.